Shiv Sena Thackeray गटाच्या उपनेत्या sushma andhare यांना घेण्यासाठी आलेलं helicopter कोसळल्याची घटना महाडमध्ये घडली. लोकसभा निवडणूक प्रचारासाठी sushma andhare राज्यभर फिरतायत आणि त्यांची काल कोकणात सभा होती. त्यानंतर आज त्या बारामतीकडे जाणार होत्या. बारामतीत महिला मेळाव्यात त्या मार्गदर्शन करणार होत्या. सकाळी साडेनऊ वाजता महाडमधून बारामतीकडे जाण्यासाठी helicopter ची सोय होती. त्यासाठी त्या हेलिपॅडवर आल्या, पण त्यापूर्वीच helicopter चा अपघात झाला. सुदैवानं sushma andhare helicopter मध्ये बसण्यापूर्वीच ते कोसळलं. पण sushma andhare यांनी आपण सुखरूप असल्याचं म्हटलंय. काल गुरुवारी महाडमध्ये प्रचार सभा होती. आज बारामतीच्या दौऱ्यावर आहे. मी सकाळी माझे सहकाऱ्यांसोबत हेलिपॅडवर आले होते. पावणे नऊचं लँडिंग होतं, नऊ वाजता टेक ऑफ होतं, पण नऊ दहा पर्यंत कोणतीही हालचाल जाणवली नाही. असं लक्षात आल्यानंतर कोऑर्डिनेटरला फोन केला. त्यांनी सांगितलं की दहा पंधरा मिनिटांमध्ये लँडिंग होतंय. त्यामुळे नऊ वीसला आम्हाला ती हालचाल जाणवली. तीन चार चकरा मारल्या गेल्या आणि अचानक ते गोल गोल फिरत खाली येऊन कोसळलं, असं sushma andhare म्हणाल्या. पण हा अपघात आहे की घातपात याची चौकशी होणं गरजेचं आहे, असं म्हणत विनायक राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, याबाबतची मी अधिक माहिती मिळवूनच सांगेन, परंतु कशा पद्धतीने त्या helicopter मध्ये बिघाड झाला की बिघाड केला गेला, करविला गेला, याबाबतची सुद्धा सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहेच.
तांत्रिक बिघाडामुळे helicopter crash झाल्याचं सांगितलं जात आहे. चौकशीनंतर अपघाताचं कारण देखील समोर येईल आणि त्यामुळेच सकाळीच हादरवून टाकणारी अपघाताची दृश्य समोर आली. पण sushma andhare आणि पायलट दोघेही सुखरूप आहेत. Bureau report, Lokmat dot com.